आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
संघटनेचा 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 संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, राष्ट्रसाहेब संघटनेचा, राष्ट्रसाहेब संघटनेचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के.
जय.
बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमतानात की न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, धड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला.
नमस्कार, प्रवासी संचारमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी तुम्ही आनंद मेळावा साजरा करत आहात. 2006पासून ते 2024पर्यंत मध्यवर्ती कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासाठी तुम्ही जो लढा दिला आहे आणि त्या लढ्याला आज यश प्राप्त झालं असेल, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
धन्यवाद. जय भीम. जावळे साहेब, तुम्हाला मी धन्यवाद देतो की या आमच्या आनंद सोहळ्याची दखल घेऊन तुम्ही आमच्याशी संवाद साधायला इथं आला. कास्ट्राईब संघटनेचे अध्यक्ष धर्मपाल ताकसांडे आणि मी सरचिटणीस म्हणून 2006पासून संघटनेचं काम पाहतो. आम्ही सातत्याने त्या काळामध्ये 2005मध्ये ज्यावेळेस खोब्रागडे साहेब ST महामंडळाचे उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक होते, खरं तर त्यावेळेसच आमची ही भूमिका होती. किंबहुना त्याच्या आधीपासून आमचा हा प्रयत्न होता, पण मग खोब्रागडे साहेब आल्यानंतर ती भावना आमची जास्त हे झाली. परंतु तो संपूर्ण काळ हा संघर्षामध्ये गेला. कर्मचारी अधिकाऱ्यांच्यामध्ये एक दरी निर्माण झाली. काही लोक खोब्रागडे साहेबांच्या बरोबर आम्ही असल्यामुळे काही उच्च जातीचे अधिकारी आणि काही मंडळी विरोधात होती आणि त्या सगळ्या 2-4 वर्षाच्या सातत्याने संघर्षाच्या वातावरणामध्ये हा विषय बाजूला पडला. आणि मग नंतर आम्ही या विषयाला सातत्याने पाठपुरावा केला. अगदी मंत्रीस्तरापर्यंत चर्चा झाल्या. त्यांच्याशी बोलत असताना करू, करतो, थांबा, अशीच सगळी उत्तरं होती. काही वेळा आमचा जो प्रस्ताव मंत्र्यांच्याकडे जायचा तो मंत्रालयातच पडून राहायचा, त्याच्यावर कित्येक वेळा चर्चाच होत नव्हती. या बाबतीत आम्ही रावते साहेबांशी पण सातत्याने चर्चा केली, वाद झाले आमचे. चन्ने साहेबांनी आम्हाला खूप चांगली सहकार्याची भावना ठेवली, परंतु त्यावेळेला प्रशासनातल्या आपल्या अधिकाऱ्यांनी चालढकल केली. अशा खूप गोष्टी आहेत. परंतु कुसेकर साहेब ज्या ST महामंडळामध्ये उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक म्हणून आले आणि आम्ही कास्ट्राईब संघटनेच्या वतीने त्यांची भेट घेतली. त्यांना कामगारांच्या प्रश्नावर चर्चा करत असताना बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्याची मागणी आणि त्याचं जे पत्र होतं आम्ही त्यांना सगळं सांगितलं. आता जसं मी तुम्हाला बोललो एवढ्या वर्षापासूनची मागणी वगैरे, तर त्यांनी तात्काळ त्याच दिवशी परिवहन खात्याला पत्र लिहिलं आणि मग परिवहन खात्याच्या मागे आम्ही तिथेही काही आपले जे अधिकारी आहेत वरिष्ठ पातळीवरचे आपल्या ओळखीचे, त्यामार्फत आम्ही तो प्रयत्न केला. कुसेकर साहेबांनी प्रयत्न केला आणि त्यामुळे अवर मुख्य सचिव जे आहेत परिवहन खात्याचे त्यांच्याकडून आपल्याला परवानगी मिळाली. त्याच्यानंतर पुन्हा खोडा घालण्यासाठी काही लोकांनी तो प्रयत्न केला की हे पोलीस परमिशन पाहिजे, अमकं परमिशन पाहिजे, तमकं परमिशन पाहिजे. त्याच्यात खूप वेळ जाणार होता आणि आम्हाला काळजी अशी होती की आचारसंहिता लागेल, इलेक्शन लागेल आणि मग त्याच्यात पुन्हा आपण अडकून जाऊ. मग आम्ही कुसेकर साहेबांनाही कन्व्हिन्स केलं की साहेब हा पुतळा काय आपण सार्वजनिक ठिकाणी लावत नाही आहोत, रस्त्यावर नाही का, ज्याच्यामुळे वाहतुकीला काही प्रॉब्लेम होईल, ज्याच्यामुळे सार्वजनिक हिताला काही बाधा होईल, काही सामाजिक कलह निर्माण होईल, असा कुठं विषय नाही. हा आपल्या घरातला विषय आहे, त्यामुळे हा आपला अधिकार आहे, आपण ठरवायचं आहे आपण काय करायचं ते. आणि साहेबांना आम्ही कन्व्हिन्स केलं तर साहेबांना ते पटलं. मग त्यांनी बांधकाम विभागाचे जे महाव्यवस्थापक जे आहेत महाजन साहेब, त्यांना त्यांनी सांगितलं आणि मला म्हटले महाजन साहेब सगळ्या परवानग्या सगळ्या ते बघतील. मग त्यांनी फक्त आम्हाला कला संचालनालयाकडून हा बाबासाहेबांचा पुतळा आहे असं एक अधिकृत मान्यता लागते तेवढं एक पत्राची त्यांनी फक्त अपेक्षा केली. ती मान्यता मिळाल्यानंतर लगेच ही तारीख 30 तारीख त्यांनी निश्चित केली आणि आज हा 30 तारखेला हा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने प्रशासनाच्या पातळीवर झाला. मला या ठिकाणी एक आणखी एक आनंदाची बाब सांगायला हरकत नाही. जी मंडळी सूत्रसंचालन करीत असताना बाबासाहेबांच्याबद्दल एवढं चांगल्या पद्धतीने बोलत होती, आधीच्या काळात तीच लोकं वरिष्ठ अधिकारी आणि मंत्र्यांचे काय म्हणजे बदलतो कसा, सत्ता बदलली का माणसाची मतं बदलतात. आज कुसेकर साहेबच या भूमिकेचे आहेत. कुसेकर साहेब स्ट्रॉंग आंबेडकर राईट आहेत. त्यांची भावना कायम बाबासाहेबांना आणि शिवाजी महाराजांच्या प्रती त्यांच्या मनामध्ये जो आदर आहे, त्यांनी तात्काळ ही भूमिका घेतली, पत्रव्यवहार केला. सातत्याने आम्ही त्यांच्या आणि महाव्यवस्थापक बांधकाम यांच्या संपर्कात होतो. ज्या ज्या वेळेला परवानगीचं अमकं तमकं सगळ्या गोष्टी ज्या घडत आम्ही सातत्याने त्यांना ते सांगत होतो, त्यांच्याशी आम्ही संवाद साधत होतो. आणि जसं परवानगी मिळाली, मान्यता मिळाली कला संकलन, लगेच तारीख ठरवली आणि त्या दिशेने साहेबांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कामाला लावलं, तिथे सगळ्या खिडक्या बिडक्या सगळी दुरुस्तीचं काम केलं. शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता तो सुद्धा पुतळा छानपैकी हे करून पॉलिश करून कलर करून घेतला. त्याचं हे सगळं करण्यामध्ये कुसेकर साहेबांची जी भूमिका आहे, म्हणजे कुटुंब प्रमुख मजबूत असला आणि त्या भावनेचा असला, त्या भूमिकेचा असला तर ते यश आपल्याला मिळतं. कुसेकर साहेबांची भावना आपल्याबरोबर होती, ठाम भूमिका होती आणि त्याचमुळं आजचं हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण आज झालं. हा ऐतिहासिक सोहळा आहे. ST महामंडळाच्या इतिहासामध्ये ही आजचा दिवस हा सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल या मताचा मी आहे.
आता कृती समितीची जी बैठक तुम्ही मुख्यमंत्री तुम्हाला बोलवत नाही चर्चेला आणि तुम्ही आता ते आंदोलनाच्या जे पवित्र्यामध्ये आहेत आणि हे ठरलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी जर नाही बोलवलं तर तुम्ही आंदोलन करणार आहेत, त्याविषयी काय सांगाल?
हे पहा, मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर 7 तारखेला आपली बैठक झाली, 7 ऑगस्टला. कृती समितीचे सर्व संघटनांचे जे घटक संघटनांचे पदाधिकारी ते उपस्थित होते. अतिरिक्त मुख्य सचिव परिवहन आणि वित्त विभागाचे होते, इतरही सगळे मुख्यमंत्री कार्यालयातले अधिकारी होते. चर्चा अतिशय चांगली झाली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही सांगितलं की 2016ला जो रावते साहेबांनी एकतर्फी करार जाहीर केला, वेतनवाढ जाहीर केली, ती वेतनवाढ जरी 2.57 जे वेतन आयोगाचं सूत्र आहे तरीसुद्धा ST कामगारांचे जे पगार आहेत ते कमी आहेत. का कमी आहेत? तर मधले दोन आयोग जे आहेत, 6वा आणि 5वा आयोग, हे दोन आयोग आम्हाला मिळालेले नाही. त्याचबरोबर दोन करार जे आमचे झाले त्याच्यात 1 रुपयासुद्धा पगार वाढ झालेली नाही. ST महामंडळामध्ये कनिष्ठ वेतन श्रेणी जी होती ती जवळजवळ 17-18 वर्ष कनिष्ठ वेतन श्रेणी होती. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ST कामगारांचे जे पगार आहेत ते अतिशय कमी आहेत आणि त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी असं सांगितलं की तुमचा जो प्रस्ताव आहे हा वित्त विभागाकडून आमच्याकडे यायला पाहिजे, तो आलेला नसल्यामुळे आम्हाला आज घोषणा करता येत नाही. आम्ही ह्या भूमिकेच्या आहोत का तुम्हाला निश्चित काहीतरी दिलं पाहिजे. आणि मग आमची वित्त विभागाच्या आणि परिवहन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव जे आहेत त्यांच्यासोबत चर्चा झाल्या. आम्ही प्रस्ताव दिले आहेत. प्रस्ताव आमचे असे आहेत की आम्ही असुधारित वेतन म्हणजे 2.57 देण्याच्या आधीची जी वेतन आमची जे होते त्या वेतनावर सुद्धा आम्ही 3,000चं हे देऊन म्हणजे 3,000 त्याच्यात मिळून मग 2.57 अशा पद्धतीने कॅल्क्युलेशन करावं, हा एक आमचा प्रस्ताव होता. आणि ST कामगारांचा पगार 2.57 दिल्यानंतर 12,080 झालेला सुरुवातीचा, तो 19,900पर्यंत न्यायचा असेल तर 2,800 रुपये त्याच्यामध्ये कमी पडतात.
आमचं म्हणणं असं आहे की तिथपर्यंत आमच्या कर्मचाऱ्यांना न्या, म्हणजे साधारणतः 7,500 किंवा 7,750 अशा पद्धतीची पगारवाढ त्याला 2016पासून दिली पाहिजे. नाहीतर पुढच्या वर्षी आयोग येणार आहे आणि त्या आयोगामध्ये पुन्हा 30-40% सरकारी कर्मचाऱ्यांना वाढणार आणि आम्ही पुन्हा मागे जाणार 30-40% शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे. म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांनी हेच भोगायचं का? म्हणून आम्हाला त्यांनी पर्सेंटेजवर म्हणजे टक्केवारीवर सुद्धा आम्हाला सांगितलं, त्याच्यावर 54% टक्केवारीचा सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. अशा तिन्ही पद्धतीचे प्रस्ताव आम्ही 2016, 2020 अशा दोन्ही पद्धतीचे आम्ही माननीय अवर मुख्य सचिव जे आहेत वित्त विभागाचे आणि परिवहन विभागाचे यांच्याशी चर्चा करताना हे प्रस्ताव आम्ही दिलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की याच्यामध्ये 2-3 राहू केतू आहेत. ते राहू केतू कोण आहेत? एक मुख्यमंत्र्याचा आणि फडणवीस साहेबांचा लाडका भाऊ आहे, जो कालच्या महाविकास आघाडीच्या बंदच्या विरोधात कोर्टात गेला. 6 महिन्यामध्ये एसटीच्या गाड्या बंद होत्या. ग्रामीण भागातल्या जनतेचे त्या हाल झालेले त्याला दिसले नाही का? एसटी कर्मचाऱ्यांच्या यांच्या आंदोलनामुळे आत्महत्या वाढल्या सदावर्तेच्या. विलिनीकरण विलिनीकरण विलिनीकरण. मग आज 2.25-2.5 वर्ष झाले, यांची तोंड शिवलीत का हो? सदावर्तेची, पडळकरची, खोतची खोदला MLC मिळाली, पडळकरांना MLC मिळाली, सदावर्तेंना काय मिळालं त्यांनाच माहिती आहे. एवढी सुपारी घेऊन हे लोक कामं करतात. ह्या लोकांनी 2.5 वर्षात परत कधी विलिनीकरण हा शब्द वापरला का? मग ज्यावेळेस कृती समिती व्यवस्थित चर्चा करते प्रशासनाबरोबर, शासनाबरोबर मुद्देसूद चर्चा करते, मग आता खोडा घालण्याचं काम या तिघांनी चालवलं. मग हे मुख्यमंत्र्यांना म्हणतात आम्हाला काय क्रेडिट आम्हाला द्या, तुम्ही जर कृती समितीबरोबर बसला तर कृती समितीला क्रेडिट होणार आहे, कृती समितीची चर्चाच करू नका. असे सगळे प्रयत्न ह्या राहू केतूंचे चालू आहेत, शुक्राचार्यांचे चालू आहेत.
आता तुम्ही राहू आणि केतूचा हा प्रश्न काढलेला आहे की आणि सदावर्ते साहेब जर हा प्रश्न चिघळणार असतील तर मग या कामगाराचं भलं होईल असं तुम्हाला वाटतं का?
कामगारांचं भलं निश्चित होणार आहे. मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, तुम्हाला सत्ता हवी आहे, सत्ता हवी आहे म्हणून तुम्ही लाडका भाऊ, लाडकी बहीण आणि वेगवेगळ्या योजना आणतात. मग ST तुमची लाडकी असू शकत नाहीत का? STचे कर्मचारी तुमचे लाडके असू शकत नाहीत का? तुमच्या माध्यमातून माझं मुख्यमंत्री महोदयांना सांगणं आहे, आम्ही तुमचे स्टार प्रचारक व्हावं असं तुम्हाला वाटतंय का? कारण आमच्या गाडीतून रोज 50-60 लाख प्रवासी जात आहेत. आम्ही जर म्हटलं हे नालायक आहेत तर प्रवासी तेच म्हणतील. तुमचं सत्ता बदल करायचं का ठेवायचं हे STचे कर्मचारी जे आहेत ना, हे ब्रँड अँबॅसेडर हे ठरवणार आहेत. त्यामुळे तुम्हाला आमचा रोष ओढून घ्यायचा नसेल तर निश्चितपणे तुम्हाला आमच्याशी चर्चा करावी लागेल. ST कामगारांचं हित कशात आहे अशा पद्धतीची पगारवाढ आम्ही जे प्रस्ताव दिले आहेत त्याच्यातला योग्य प्रस्ताव लक्षात घेऊन आमच्याशी चर्चा करून तो मान्य करावा अशी मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे. नाही तर शेवटी आम्हाला महाविकास आघाडीच्या बाजूला जाऊन तुमच्या विरोधात स्टार प्रचारक म्हणून काम करावं लागेल. तुम्हाला कुठची म्हणणं तुम्हाला पटतंय हे मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवावं. सत्ता प्रत्येकाला हवी आहे, खुर्ची लाडकी आहे यांची. यांना जर लाडकी खुर्ची हवी असेल तर मग एसटीच्या कर्मचाऱ्यांचा सुद्धा तुम्हाला विचार करावा लागेल, अशी माझी आपल्याला न आपल्यामार्फत माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कळकळीची विनंती आहे. जर तुम्ही आमच्या विनंतीचा अनादर केला तर शेवटी आम्ही मोकळे आहोत बोलायला. आम्ही काय बोलावं हे तुम्ही ठरवा आणि त्या पद्धतीचं लवकरात लवकर मिटिंग घ्या. उद्या 31 तारीख आहे, परवा 1 तारीख आहे. तुम्ही मागच्या रविवारीसुद्धा कॅबिनेटची बैठक घेतली. तुम्ही ठरवलं तर रात्री उशिरासुद्धा आमच्याशी बोलू शकता. मुख्यमंत्री लोकांना रात्री भेटतात, उशिरापर्यंत भेटतात. फडणवीस साहेब रात्री उशिरा भेटतात, उशिरापर्यंत तुम्ही दिल्लीच्या मिटिंगा करता, मुंबईच्या मिटिंगा करता. मग एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी किती उशीर झाला तर आमची बैठक करायची तयारी आहे ना. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही वेळ काढा, तुमचा अमूल्य वेळ काढा, कामगारांच्या हिताचा निर्णय घ्या, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी तुम्ही आनंद मेळाव्याच्या निमित्ताने सर्व कर्मचाऱ्यांना धन्यवाद दिले. कृती समितीविषयी, पगारवाढीविषयी रोखठोक बोलला आणि या ठिकाणी कास्ट्राईब संघटनेचे जे अध्यक्ष आहेत धर्मपाल ताकतांडे साहेब आणि भाऊ निर्मणे आणि सर्व तुमचे कार्यकर्त्याचे या ठिकाणी अभिनंदन.
कास्ट्राईब संघटनेचा, कास्ट्राईब संघटनेचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, कास्ट्राईब संघटनेचा, कास्ट्राईब संघटनेचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा.